आम्ही नाही याच्यामध्ये हे होऊ शकत. मग तिथे कुठेतरी एक निगेटिव्ह इम्पॅक्ट झाला की आपलं कुणीच नाही आहे, मग आपण कशासाठी जगायचं. मग शेवटी एक मन म्हणायचं की नको बास आता थांब, आणि दुसरं मन म्हणायचं की त्या मुलीला जन्म देऊन जन्म दिलाय ना, मग तिची काय चूक आहे, तिच्यासाठी बघ, तिच्याकडे बघ, तिच्यासाठी जग. शेवटी एक डिसिजन घेतला आणि एक दिवस कुठलाही कसलाही विचार न करता तिला उचललं, बाहेर पडले. अंगावरती जो ड्रेस होता तो एक ड्रेस आणि मुलीच्या अंगावरचा एक ड्रेस, यासहित बाहेर पडले की बास आता नाही व्हायचं, कसं होईल तसं करू. देवकृपेने स्वामी कृपेने माझी मुलगी एवढी मॅच्युअर्ड आहे, लोकांना तिचं कौतुक वाटतं पण मला त्याचं वाईट वाटतं की तिचं बालपण मला जगता नाही आलं किंवा तिला जगवता नाही आलं. की एक हट्ट असतो ना की मला हे घेऊन दे, मला ते घेऊन दे. माझी मुलगी मला सांगताना सांगते की मम्मा पगार झाल्यावरती आणू आपण. माझ्या डोळ्यात, मी असे डोळे पुसताना जरी दिसलं ती मला येऊन विचारते, कोण काय बोललं का तुला, कोण काय म्हटलं का तुला. आता बोलता येतं, साडेतीन वर्षांची आहे ती. मला म्हणते मी तुला कधी सोडून जाणार नाही, मला तू, तुला मी, आपण आहोत ना, स्वामी आजोबा आहेत ना आपल्यासोबत, तू मला कधी सोडून जाऊ नकोस. तिचे ते शब्द आहेत ना ते असे वारंवार स्वतःला हे करत राहते. जेव्हा वाईट डोक्यामध्ये विचार येतात की बास आता नाही जगायचं मला, तेव्हा असं वाटतं की यार माझ्यावरती कुणीतरी डिपेंडंट आहे, तिच्या आयुष्याचा मी खेळ नाही करू शकत कधी. आणि कौतुकाचा वाटणारा तो मॅच्युअर्डपणा कदाचित तिला परिस्थितीने आणलाय की माझी मुलगी हट्ट नाही करत हे पाहिजे ते पाहिजे म्हणून, खूप जास्त मॅच्युअर्ड आहे ती. सो एक वर्ष खूप स्ट्रगलचं गेलं, म्हणजे साधं एक एक गोष्ट घेताना पण विचार करावा लागायचा की यार इथं दहा रुपये दिले तर उद्याचं तिचं दूध कसं आणायचं मी, म्हणून चालत जाणं, हे करणं, पेट्रोल वाचवणं, चहा बंद. चहा सगळ्यात आवडीची गोष्ट, दिवसात चार चार कप चहा लागायचा. विजय सेल्सला जॉबला असताना चहा सोडून दिला की त्या चहाच्या किमतीमध्ये ना माझ्या मुलीचा उद्याचा दुधाचा पुडा येतो. अर्धा अर्धा तास एक्स्ट्रा काम करायचे की इन्सेंटिव्ह जास्त भेटला तर तिला कपडे घेता येतील. हळूहळू सहा महिने सात महिने असे गेल्यानंतर एक जम बसला त्या सगळ्या गोष्टींमध्ये की स्वतःला एवढं कॅपेबल बनवलं की पगाराला पगार म्हणून इन्सेंटिव्ह अर्न करणं किंवा एक चांगल्या पद्धतीने हे करणं. आज ही कंडिशन आहे की माझी मुलगी जर म्हटली ना मला हे पाहिजे आई, तिच्या दुसऱ्या एक दुस म्हणजे जास्तीत जास्त दुसऱ्या दिवसा दुसऱ्या दिवशी तिच्या समोर ती गोष्ट असते. नशिबानं जी कमवलेली लोकं होती दोन हजार अठरा एकोणीसमध्ये, त्यांच्याशी काही संपर्क झाले, सगळे मदतीला धावून आले की सगळ्यांनाच माहिती होतं आपला स्वभाव म्हणा किंवा आपली माणुसकी म्हणा, सगळे जमा झाले. कुणी शरण्यासाठी ब्लँकेट आणलं, कुणी शरण्यासाठी ड्रेस आणले. माझ्या मुलीचं नाव शरण्या आहे. शरण्या म्हणजे नवरात्रीमध्ये जन्माला आलेली ती, तर माता दुर्गेचं एक नाव म्हणून तिचं नाव मी शरण्या ठेवलं. मला असं छान वाटलं, युनिक नाव म्हणून ते ठेवलं. आणि मग यानं मदत कर, त्याने मदत कर, अशा वस्तूं टाईप स्वरूपामध्ये असं करत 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 थोडंसं स्वतःला स्टेबल केलं. मग डॉक्युमेंट्स नव्हते जवळ, जॉब करायचा तर मुलगी कुठे ठेवायची. मग मित्रमैत्रिणींनी मिळून एक सतराशे रुपयाचं ते तसलं पाठीवरती जे अडकवतात, आयुष्यात कधी बघितलं नव्हतं एवढं फॉरवर्ड असून पण, की जे बेबी कॅरियर म्हणतात त्याला, ते आणून दिलं, ते अडकवलं. गाडी होती जवळ. मग एक मित्र झोमॅटोमध्ये काम करायचा, त्याच्या आय डीवरून लॉग इन करायला सुरुवात केली. मग झोमॅटोच्या डिलिव्हरी मुलीला पाठीवरती अडकून करणं, असं करत करत एक दीड महिना गेला. आणि मग असंच ओळखीतून एम बी एड अपे एम बी ए अपेड असलेली मी, एक काउन्सिलर म्हणून जॉब केलेली मी, चाळीस पंचेचाळीस पन्नास हजार पगार घेणारी मी, एक वेळ अशी आली की विजय सेल्ससारख्या ठिकाणी मी ॲज अ सेल्स पर्सन म्हणून तिथं जॉब केला. आणि म्हणजे खरंच कुठेतरी जे म्हणतात ना की आयुष्यात तुम्ही जेव्हा पडता एकटे किंवा पैशांची गरज असते, जेव्हा कुणी नसतं तेव्हा सेल्स तुमच्यासाठी उभं असतं. म्हणजे तुम्ही तिथे, मी तिथून खूप चांगल्या पद्धतीने अर्निंग करायला सुरुवात केली. एक मार्केटिंग स्किल्स होते, बोलण्याची टॅक्ट होती, त्यातनं I T department, laptop विकणं, मोबाईल विकणं, अशी कामं करून इन्सेंटिव्ह अर्न करून मग मुलीला शाळेमध्ये घालणं, त्या सगळ्या गोष्टी अशा होत राहिल्या. आणि आत्ताही चालूच आहे तो स्ट्रगल, तो काही थांबणारातला नाही आहे स्ट्रगल. शेवटी कसं आहे, जसं जसं तिचं वय वाढतंय, जसं जसं गोष्टी फेस करायला येत आहेत तसं चालूच आहे. आणि कधी इमॅजिन पण केलं नव्हतं की कधी कोणीतरी कानाखाली देईल, कधी कोणीतरी कमरेत लात घालेल किंवा अंगावरती वळ पण उठतील इथपर्यंत सहन करता येईल. अचानक ज्याच्यावरती विश्वास ठेवून तुम्ही तुमचं करिअर, तुम्ही तुमच्या आई वडील, तुम्ही तुमची सगळी स्वप्न मागे सोडून जग जिंकण्याची स्वप्न पाहून तुम्ही त्याला त्याच्यासोबत पुढे जायचं स्वप्न पाहता, आणि अचानकच एका काचेच्या भांड्याला तडा जाऊन ते भांडं फुटावं, तसा जेव्हा तुमचा स्वप्नभंग होतो ना, त्या यातना ज्यानं भोगलंय ना त्याच्याशिवाय कोणीच नाही समजू शकत. अचानक आपल्याला कोणीतरी तुझी लायक आपली लायकी काढणं, तू शोभत नाहीस किंवा तू चांगलीच नाहीयेस, तू आपल्या आजपर्यंत स्वतःला जपलेल्या त्या स्टँडर्डनेसला म्हणा किंवा आपल्या त्या पावित्र्याला कोणीतरी कारण नसताना जेव्हा बोट दाखवतं ना, तेव्हा जो त्रास होतो ना तो तो नाही शब्दात व्यक्त करतायत. कित्येक रात्री रडून जात होत्या, आजही जातात. कारण कसं असतं की ज्याला त्या भावनेशी काही घेणं देणं नाही आहे ना, तो त्यातून मूव ऑन करून मोकळा होतो. पण जेव्हा तुम्ही इमोशनली बाय हार्ट कुणाशी तरी अटॅच असताना, भले आपण किती जरी दाखवलं ना की आपण मूव ऑन झालोत. कुठेतरी एक सलता कोपरा असतो जिथे त्रास होतो की माझ्याच सोबत का, मीच का, माझं काय चुकलं होतं, म्हणजे आठवतच नाही कधी कुणाला दुखवलंय, कुणाला त्रास दिलाय किंवा काहीच नाही, मग माझ्यासोबत का, हे प्रश्न त्रास देत जातात. मग शेवटी दोन दिवस ह्यानी मोटिवेशन दिलं, त्याने दिलं, त्याचा जो प्रभाव आहे तो दोन दिवस राहतो. पण ह्या सगळ्यांच्या अंतिम अंतिम सत्य हेच आहे की तुमचं स्वतःचं स्वतः तुम्ही स्वतःला तारलं तर तुम्ही तरलात. दुसरं कोणी तुम्हाला ह्या ह्याच्यातून ह्या ह्या ज्या खड्ड्यात तुम्ही पडता ना त्यातून बाहेर येण्यासाठी जर तुम्हाला कुणीतरी आधार दिला तर तोही धोक्याचा असतो आणि कुणीतरी तुम्हाला वर ढकललं तर तेही धोक्याचं असतं. तुम्हाला स्वतःचं स्वतः वर येण्यासाठी प्रयत्न करावे लागतात. आपण लहानपणी पण असं खेळत असताना भाऊला भाऊली, नवरा बायको असे खेळ खेळत असतो, राईट? की मा एक स्वप्न असतं की माझी बायको असं असावी किंवा माझा नवरा असा असावा, म्हणजे एक स्वप्नातला राजकुमार म्हणा, स्वप्नातली राजकुमारी म्हणा. माझे पण होते स्वप्न की म्हणजे ठीक आहे भले खूप रॉयल नसावं काही नसावं, पण माझ्यावरती खूप प्रेम करणारा, माझी रिस्पेक्ट करणारा, मला समजून घेणारा आणि मी त्याची प्रायोरिटी असावी. म्हणजे काही जरी झालं ना तरी तो माझ्या पाठीमागे खंबीरपणे असावा, ज्याने मला म्हणावं की तू घाबरू नकोस प्रगती, मी आहे. त्याच्यासाठी म्हणजे जग त्याच्यासोबत जग जिंकण्याची स्वप्न पाहिजे होती मला. तर लोकांसाठी एक जे लग्न असतं जे लग्न असतं तर ते एक गोड स्वप्न असतं, एक आयुष्याची नवीन सुरुवात असते. माझ्यासाठी पण होती, पण माझं लग्न अनफॉर्च्युनेटली मीच माझ्या गळ्यात घालून घेतलेला एक फास ठरलं. आयुष्यातला एकमेव माझा चुकीचा डिसिजन. ते ॲक्च्युली म्हणजे चुका कुणाच्याच नसतात, वेळ चुकीची असते म्हणा किंवा भावना चुकीच्या नसतात. सिम्पली असं प्रेमाला दोष देत नाहीये मी किंवा त्या भावनेला दोष देत नाहीये. प्रेम तर प्रेम ही भावनाच मुळात खूप पवित्र आहे. फक्त ते होताना बरोबर माणसासोबत झालं तर तुम्ही ते मिळवलं, आणि जर ते पवित्र बंधन तुम्ही एखाद्या अशा माणसासोबत जोडलं की त्याला त्याची किंमतच नाहीये, तर एका सेकंदात आयुष्य होत्याचं नव्हतं करून जातं स्वतःला. म्हणजे लग्न हा शब्द ऐकला की लोकांच्या अंगावरती असं रोमांच येतात, आनंद होतो. माझ्या बाबतीत उलट आहे, लग्न हा शब्द ऐकला की आता मला भीती वाटते.
सो असं नाही आहे जे बघतायत त्यांनी की लग्न करू नका, लव्ह मॅरेज करा, अरेंज मॅरेज करा, जेही करा, फक्त याच्यामध्ये माणूस ओळखता आला पाहिजे तुम्हाला की तो आपला रिस्पेक्ट करतोय का, किंवा आपणही त्याचा रिस्पेक्ट करणं, त्यांनी आपला रिस्पेक्ट करणं, एकमेकांना समजून घेता आल्या ना सगळ्या गोष्टी की सोपं होऊन जातं सगळं. याच्यामध्ये तिसरा कोणी आलं नाही पाहिजे, त्याची काळजी दोन्ही साईडनी घेतली गेली पाहिजे, की ट्रान्सपरन्सी पाहिजे नात्यांमध्ये. आजकाल काय झालंय की कुठेतरी जेवढं आपण म्हणतो ना की मोबाईल चांगला आहे किंवा सोशल मीडिया चांगलं आहे, तेवढंच ते वाईट पण आहे. म्हणजे माणूस भरकटत जातो दिखाव्याला, की समोरचा दाखवतोय त्याला आपण खरं समजतो. व्हिज्युअलायझेशन असतं एक प्रकारचं, की आपण त्या सोशल या इमेजच्या पाठीमागे पण एक दुसरा चेहरा असतो हे ओळखायला कमी पडतो आणि तिथे आपण हरतो. तशीच गत माझी पण कुठेतरी झाली की शो ऑफला भुलणं म्हणतात ना, तोच एक प्रकार. डोळे सुजेपर्यंत एकांतामध्ये रडणं आणि पुन्हा यातून बाहेर येऊन काहीच झालं नाही हे दाखवणं पण खूप अवघड असतं. ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही एक पब्लिक इमेज असता, लोक जेव्हा तुमच्याकडे एक मोटिवेशन म्हणून पाहत असतात, तेव्हा जो हा जो भावनांचा उद्रेक दाबावा लागतो ना आतमध आतल्या आतमध्ये, ते खूप खूप हार्ड जातं. मी पण माणूस आहे, मला पण त्रास होतो, मला पण रडायला येतं, मलाही वाटतं की असा छान संसार हवा होता माझा, माझी मुलगी, माझी लोकं, ज्यांच्यासोबत म्हणजे एक एक हॅपी फॅमिलीचं स्वप्न, माहिती नाही म्हणजे हे विधिलिखित होतं, हे समोरच्याच्या चुकांनी घडलं, काही त्यावरच्याची इच्छा होती. लहानपणी जसं आपण भातुकलीचा खेळ खेळायचो, बरोबर ना, कधी कधी आयुष्य पण आपल्यासोबत असंच भातुकलीचा खेळ खेळून जातं आणि उरते ती एक अधुरी कहाणी राजा राणीची. पण ही कहाणी तिथेच थांबवून आयुष्य थांबवण्यापेक्षा स्वतःची एक नवीन कहाणी बनवता आली पाहिजे. सुखाची कल्पना स्वतःची स्वतः बनवता आली पाहिजे. प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये दुःख आहेत, प्रत्येकाच्याच आयुष्यात काही ना काही वेदना आहेत, प्रत्येक कोणी ना कोणी कुठल्या ना कुठल्या दुःखाने पछाडलेले आहे. पूर्णतः सुखी आहे असं कोणी तुम्हाला शोधूनही सापडणार नाही. मग या सगळ्या याच्यामध्ये आपल्या सुखाची कल्पना आपल्याला शोधता आली पाहिजे आणि जगता आलं पाहिजे. सध्या आता तोच प्रयत्न चालू आहे की राजा राणीची कहाणी मागे सोडून, बरेचसे लोक म्हणतात की एक मुलीला किंवा जे पण तुमचं अपत्य असतं त्याला आईचंही आणि वडिलांचंही दोघांचं प्रेम मिळणं आवश्यक असतं, गरजेचं असतं. ॲग्री, प्रयत्नही त्या दृष्टीने केले गेलेले असतात. कुणालाही आपला हसता खेळता संसार असाच सोडायचा नसतो. कुठेतरी आपण भाग पाडतो किंवा कुठेतरी आपण माघार पडतो स्वतःसाठी.
कसं असतं, काही चुका माफ कराव्यात, चुका माफही करता आल्या पाहिजेत, फक्त त्या चुका माफीच्या लायक असाव्या लागतात तेव्हा त्या माफ करता येतात. चुकीच्या लायक नसलेल्या चुका माफ करून उरतो तो फक्त पश्चाताप. म्हणून पुढे चालत राहायचं, आपलं स्वतःची एक नवीन कहाणी बनवत. आता सध्या राजा राणीची कहाणी मागे सोडून प्रयत्न चालू आहे ती एक नवीन कहाणी क्रिएट करण्याचा, आणि ती ती कहाणी आहे एका आईची आणि एका मुलीची. आणि एक अजून एक छान अशी गोष्ट तुम्हाला सांगायला आवडेल. मी आत्ता सगळेजण माझ्या अकाउंटला बघतात की स्वामींचे व्हिडिओज बघता तुम्ही, अक्कलकोटला गेलेले बघता, माझी मुलगी भक्ती करताना दिसते. बरेचसे लोक म्हणतात की तू करत असशील म्हणून ती करते किंवा घरामधलं वातावरण तसं असेल. तर मी अशा टाईपची म्हणजे एक अल्लड उन्हाळ मुल म्हणू आपण. माझा बायो पण असाच होता की स्वच्छंदपणे जगणारी अवलिया मी. आज मी इथे दिसले ना तर आज संध्याकाळी मी इकडे तिकडे फिरणार, तिकडे ट्रेकिंग करणार, असं बिंदास वावरणारी पोरगी मी एकदम. म्हणजे मला कशाचं टेन्शन हा प्रकार असा नव्हता. व तर त्या सगळ्यांमध्ये देव असणं नसणं ह्या गोष्टी म्हणजे मंदिरात जाणं, पाया पडणं, पूर्णपणे नास्तिक म्हणू शकता तुम्ही मला. मी कधी हातही जोडत नव्हते. माझी आई मला म्हणायची अगं पाया तरी पड, मी म्हणायची जाऊ दे, माझं सगळं नीट आहे आणि माझ्या नशिबात जे होईल ते होईल, मला हे काही सांगू नकोस. पण कुठेतरी जेव्हा तुम्ही सगळं हरता ना तर गो कुठून ना कुठून अशा पद्धतीचे पॉझिटिव्ह वाईब्स तुमच्यामध्ये निर्माण व्हायला तयार होतात किंवा कुठून ना कुठून असे संकेत मिळतात की ज्या मानत नसलेल्या गोष्टी असतात ना त्याच्यावरती विश्वास ठेवायला तुम्हाला भाग पडतो. अशीच गोष्ट झाली. स्वामी समर्थ म्हणा किंवा स्वामी म्हणा, अक्कलकोट म्हणा, दूर दूरपर्यंत माझ्या आयुष्याशी कुठेही संबंध नव्हता या गोष्टींचा. असंच एके रात्री शरण्या काहीतरी बडबड करते माझी मुलगी, म्हणून मी जवळ गेले तर माझी मुलगी अशी हातामध्ये असं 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 करत जप करताना म्हणजे काय करते म्हणून मी बघितलं तर मध्येच ती शंभू म्हणायची, मध्येच ती महादेव म्हणायची, मध्येच ती दत्त दत्त म्हणायची, मध्येच ती स्वामी म्हणायची. I was literally shock की माझी मुलगी दीड वर्षांची आहे. मी घरात असल्या काय माझ्या घरात देवही नव्हता. म्हणजे जिथे मी आता राहते, जी म्हणजे नंतर आफ्टर मी आणि माझी मुलगी जिकडे राहतो काही नव्हतं असं. म्हणजे यायचं, खायचं, प्यायचं, तिला सांभाळायचं, काम करायचं आणि बस झोपायचं, एवढंच आयुष्य. ते झाल्यानंतर ह्या गोष्टी वारंवार घडायला सुरुवात झाली. मग अनपेक्षित म्हणजे मनाईधैनी नसताना अक्कलकोटला जायचा योगाला, आणि त्यानंतर कुठेतरी स्वामी भक्तीला सुरुवात झाली, जे आजतागायत चालू आहे आणि कदाचित मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत ते चालूच राहील. जेव्हापासून आयुष्यामध्ये स्वामी आलेत म्हणू आपण तेव्हापासून खूप चांगल्या गोष्टी घडत चाललेत. या याच्यातून आता इंस्टाग्रामवरती पण जेव्हा आपण व्हिडिओज क्रिएट करतो तर तिचा आणि माझ्या एका चांगल्या मेमरी क्रिएशनसाठी मी ते अकाउंट बनवलं होतं. हळूहळू असं कळायला लागलं की कितीतरी लोक समदुःखी आहेत, फक्त प्रत्येकामध्ये पॉवर नाही आहे की ते ते लढतील, बाहेर पडतील किंवा स्वतःसाठी आवाज उठवतील. मग हळूहळू असे मेसेजेस यायचे, निबंधचे निबंध यायचे, ताई माझ्यासोबत हे घडलं, ताई माझ्यासोबत ते घडलं, माझ्याशी बोल, मला सल्ला दे. त्यांचं दुःख ऐकून मला मी कुठेतरी पुन्हा माझ्या भूतकाळात जायचे, मला रडायला यायचं. मग हळूहळू त्या सगळ्या सिच्युएशन्सला हे करून मी हळूहळू मोटिवेशनल व्हिडिओज म्हणा किंवा काही असे व्हिडिओज बनवायला सुरुवात केली ज्याच्यातून त्यांना पण कळायला लागलं की हजारो कमेंट्स यायच्या रिलेटेबलच्या किंवा तू छान केलंस हे व्हिडिओ बनवून, तुझ्यामुळे जगायला प्रेरणा भेटते, असं तसं तसं. जेव्हा टिकटॉकला व्हिडिओज असायचे त्यावेळेस जेव्हा लोकं भेटायची, हक करायची आणि छान वाटलं भेटून किंवा तुमच्यामुळे किती आम्हाला मदत झाली असे म्हणायचे ना, तेव्हा असं वाटायचं काय मी एक व्हिडिओ तर बनवते, एवढं का रिॲक्ट होतात ही लोकं. आणि आता जेव्हा ह्या सगळ्या ह्याच्यातून मी स्वतः बाहेर पडली आहे तेव्हा मला माहिती आहे की ते काय फील करतात आणि आपले जे दोन शब्द आहेत ते त्यांना, जे पॉझिटिव्ह दोन शब्द आहेत किंवा जे आपण चांगलं काही त्यांना बोलतोय ते त्यांना किती असं जगायला प्रेरित करतं ह्याचा आत्ता प्रत्यय येतो. म्हणून नेहमी प्रयत्न असतो की ज्या पण पीडित महिला आहेत किंवा त्या आहेत त्यांना पर्सनली भेटावं, त्यांना दोन शब्द ॲटलिस्ट बाहेर नाही पडू शकत आहे किंवा स्वतःसाठी स्टँड नाही घेऊ शकत आहे तर ठीक आहे बाई, तू माझ्याशी बोल, मी तुझ्याशी बोलते, एक मैत्रीण म्हणून मी एक आधार आहे तुला, काही जरी वाटलं तरी मी आहे, बाकी लोकं आहेत जे सपोर्ट देतात, एक मोरल सपोर्ट म्हणून, एक सिंपती म्हणू की ती असते जी व्हिडिओच्या माध्यमातून द्यायचा प्रयत्न असतो. कितीतरी हजारो मेसेजेस असतात की भेटायचे, बोलायचे, ट्राय, सगळीकडेच आपण नाही जाऊ शकत पण जिथेही जमतं तिथे प्रयत्न असतो की आपल्यामुळे कुणीतरी स्टेबल व्हावं, आपल्यामुळे कुणाला तरी सपोर्ट व्हावा, कुणीतरी चुकीचं डिसिजन न घेता असंही जगता येतं. आणि बऱ्याचदा होतं की ताई तू सगळं सोशल मीडियावरती का टाकतेस, तुझ्या आणि मुलीची प्रायव्हेट लाईफ ठेव किंवा तुम्ही एवढं एन्जॉय करता तर त्याला नजर लागेल, तुम्ही नका टाकत जाऊ. पण असे त्याच्या अपोजिट काही मेसेज असे असतात की तुमच्याकडं बघून खूप छान वाटतं की एक आई कुणाच्याही म्हणजे कुणाच्याही आधाराशिवाय तिच्या बाळासाठी काहीही करून त्याला वाढवू शकते आणि त्याचं तुम्ही एक लाईव्ह एक्झाम्पल आहेत. असे मेसेजेस जेव्हा येतात ना तेव्हा कुठेतरी अजून एक प्रेरणा भेटते की हां माझ्या मुलीसाठी मला म्हणजे एवढं मोठं व्हायचं आहे की जेव्हा ती मोठी होईल त्यावेळेस ती प्राऊडली सांगेल की माझ्या आईनं मला वाढवले आणि ही माझी आई आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून खूप काही चांगली कामं करता येतात. याचा रिसेंटली तुम्ही व्हिडिओ पाहिलाही असेल आपला की शिवश्री या छोट्या मुलीला जो ॲनो जो एक आजार होता त्याच्यासाठी जे आपण एक फंड क्रिएशनचं काम केलं तर आपल्याला जवळपास एक लाख दीड लाख लोक आपल्या अकाउंटला ॲड आहेत, राईट. तर ह्या लोकांमधून एक्सपेक्टेशन फार कमी होती की ठीक आहे कमी लोक, आपण अप्रोच दिला तर थोडीफार लोक मदत करतील, पण सोशल मीडियाचा वापर जो आहे तो कुठेतरी फक्त अंगप्रदर्शन, नाच गाणे किंवा उगीचच काहीतरी फालतू चाळे आणि कॉमेडी याच्या व्यतिरिक्त आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, एक मदतीचा हात सोशल मीडिया थ्रू सोशली. तर अशा पद्धतीचं एक ॲक्टिव्हिटी आपण क्रिएट केली आणि त्यातून बऱ्या पद्ध बऱ्याच चांगल्या पद्धतीने तुमचा रिस्पॉन्स पण आला. अशाच पद्धतीच्या बऱ्याचशा ॲक्टिव्हिटीज इन फ्युचर पण आपण आपल्या अकाउंट थ्रू करण्याचा आपण प्रयत्न करतोय. आणि या गोष्टीचं प्रेशरही रात्रंदिवस असतं. जेवढा तुमचा जेवढी तुमची ही सोशल फॅमिली असते जास्त ना तेवढा प्रेशर जास्त असतं, कारण लोकांच्या एक्सपेक्टेशन्स तुमच्याकडून वाढत असतात. जेव्हा एक चांगलं काम तुम्ही करता ना तर लोकं तुमच्याकडून दुसऱ्या कामासाठी अपेक्षा करतात आणि ते काही चुकीचं नाही आहे. सो प्रत्येक ठिकाणी एकटी प्रगती नाही जाऊ शकत ना. सो जेवढे पण लोकं आहेत जे सोशली इथे व्हिडिओज क्रिएट करतात, बनवतात, यूट्यूबच्या माध्यमातून असेल किंवा बाकी इन्स्टा इतर अदर कुठल्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून असून, त्यांना विनंती आहे सगळ्यांना की कुठेतरी आपण समाजासाठी काहीतरी करू, म्हणून या उपक्रमातून एक अकाउंटचा वे तुमचा त्या दृष्टीने पण असला पाहिजे व्हिडिओचा, की त्यातून समाजाला काहीतरी घेता येईल, चांगलं घेता येईल, not negative, चांगला इम्पॅक्ट पडेल, चांगलं काहीतरी घेता येईल. सो जे पण मेसेजेस बरेचसे येतात की मदत हवी आहे, इथं मदत करा किंवा बोलायचं आहे, तर प्रत्येक ठिकाणी नाही पॉसिबल होतं आहे जाणं, पण ट्राय करत असतो की जसं होईल तसं मदत करता येईल आणि करत राहू. ते प्रेशर पण तेवढंच जास्त आहे. सो तुम्हा सगळ्यांची जर साथ असेल तर अशाच खूप चांगल्या चांगल्या सोशल ॲक्टिव्हिटीज इथून पुढेही आपल्या अकाउंट थ्रू चालूच राहतील. सो माझा I D पण हे मेन्शन करतीलच खाली इंस्टाग्रामचं आणि प्लस यूट्यूबचं, तिकडे तुम्ही मला बाकी अदर काही माहितीसाठी किंवा कंटेंटसाठी फॉलो करू शकता. इन्स्टाचं माझं I D आहे प्रगती अंडरस्क्रोल शरण्या या नावाने. खूप सारे तुमचे प्रश्न होते, तुमच्या बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळाली असतील आणि इथे या प्लॅटफॉर्मवरती बोलायची संधी दिल्याबद्दल ग्रो मोशन मराठी यांचे मी खरंच आभार मानते की खूप छान प्लॅटफॉर्म तुम्ही क्रिएट केला आहे बोलण्यासाठी. सो मनापासून आभार. खूप सगळे मोठे व्हा आणि मोटिवेटेड राहा, मोटिवेट करत राहा.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका.